प्रेक्षक आता नवरात्री येत आहे नवरात्री येण्याच्या आधी म्हणजे हे दहा उपाय तुम्ही करून पहा म्हणजे घरात सुख समृद्धी नांदेल देवपूजा ही देवाची पूजा असली तरी त्यात मन एकाग्र व्हावे यासाठी तो उपचार असतो धूप दीप अगरबत्ती गंध अक्षदा पंचामृत स्नान अर्पण करून देवाला फुलं देवपूजेत गुंतवून ठेवणे हा त्यामागचा हेतू असतो मनात विचारांचे थैमान शांत व्हावे म्हणून स्त्रोतपटनाची किंवा श्रवणाची जोड दिली जाते अशा तऱ्हेने देवपूजा केली तरच देवपूजेचे फळ मिळते घरात सुख समृद्धी आणते त्यासाठी दहा महत्वाचे नियम आहेत तेच जाणून घेऊ देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते ही ऊर्जा अधिक कार्यान्वित व्हावी म्हणून देवारा ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावा जर शक्य नसेल तर उत्तर दिशेला असावा या व्यतिरिक्त देवाराच्या दिशा नाहीत ना ते तपासून घ्या आणि आवश्यक बदल करून घ्या पूजा करताना नेहमी आसन घ्यावे देववर शक्यतो जमिनीवर असावे जागे अभावी भिंतीवर लावले असले तर उभ्याने पूजा करतानाही पायाखाली आसन घ्या अन्यथा तुमचे कमावलेले पुण्य वाया जाते देवाला वाहत असलेले हळदी कुंकू अक्षता वेगळ्या ठेवावेत आणि आपण स्वतःला लावून घेतो किंवा औक्षणासाठी वापरतो ते हळदी कुंकू वेगळे ठेवावे अक्षता अखंड असाव्यात तांदळाच्या काण्या अक्षता म्हणून वापरू नये तसेच कोरड्या कपाळाने देवपूजा न करता कपाळावर गंध कुंकू लावून मगच पूजेस बसावे देवाला स्नान घालताना कलशातून पंचपात्रात पाणी घ्यावे आणि दोन्हीमध्ये तुळशीचे पान घालावे फळीने पाणी घालत देवा देवतांना स्नान घालावे पंचामृताने किंवा दुधाने थेम थेम वाहत पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालून देव पुसून मगच देवाऱ्या ठेवावे पूजेची भांडी तांबे पितळ चांदी किंवा पंचधातूची असावी पण काचेची स्टीलची अल्युमिनियमची वापरू नये शोभिवंत उपकरणी वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणी वापरणे योग्य ठरते तसेच दातूंची भांडी वेळोवेळी स्वच्छ करून ठेवणे सोपे जाते देवासमोर लावला जाणारा दिवा किंवा समई स्वच्छ ठेवत जा त्यात काजळी धरणार नाही ना याची काळजी घ्या वेळोवेळी त्यात बदल करून घ्या तेल तूप शुद्ध प्रतीचे वापरा एकाच काडीने तेल आणि तुपाचा दिवा लावू नका देवारात मेणबत्तीचा वापर करू नका सकाळी तुपाचे निरंजन आणि संध्याकाळी तेलाची समई लावा दोन्ही दिवे एकाच वेळी लावायचे असले तर दिव्याने दिवा लावू नका स्वतंत्र काळीचा वापर करा रोज दिवे उजळणे शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा किंवा अमावश्या पौर्णिमेला अर्थात दर पंधरा दिवसांनी दिवे उजळून घ्या म्हणजे जास्त कष्ट घ्यावे लागणार नाहीत आणि दिवे स्वच्छ राहतील देवभरात एकाचे देवाच्या वा एकाहून अधिक प्रतिमा मूर्ती ठेवू नका ज्या मूर्ती पूजेत वापरल्या जात नाहीत त्यांचे वेळीच विसर्जन करा देवघरात मोजके पाच देवमूर्ती ठेवा बाळकृष्ण अन्नपूर्णा शिवलिंग गणपती दत्तगुरू या व्यतिरिक्त अन्य देवतांची मूर्ती तसवीर असतील तर मूर्तीच्या प्राधान्य कम ठरवा आणि पण महत्वाच्या मूर्ती ठेवून त्यांचे पूजन करा देवघरातील मूर्ती किंवा तसवीर अभंग अर्थात भंग न पावलेली असावी ज्या मूर्ती भग्न अवस्थेत असतील त्या वेळीच विसर्जित करणे किंवा त्याची डागडुजी करून घेणे महत्वाचे आहे देवाला जी फुले वाहतो ती अंगठा अनामिका या तीन बोटांचा वापर करूनच वाहवीत निर्माल्य झालेली फुलं काढून टाकावीत ताजी फुलं व्हावीत ताज्या पदार्थांचा नैवेद्य बाकी काही शक्य नसेल तर गुळ खोबरं गुळदाणे किंवा फक्त दूध देवाला दिले तरी तो संतुष्ट होतो देवाऱ्यातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदळाची आरास करून त्यात ठेवावी धान्य हे सुबकतेचे लक्षण आहे देवीला आपण जे अर्पण करतो ते ती चौपटीने परत करते म्हणून देवीचे आसन धन धान्याने परिपूर्ण असावे देवघरात देवीच्या मूर्तीबरोबरच शंकाचीही पूजा करावी आणि शंकात पाणी भरून ते तीर्थ घरभर शिंपडावे व शक्य तेवढ्या मोठ्याने शंखनात करावा त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकतेचा निर्माण होतो देवपूजा करताना शक्यतो स्त्रोत म्हणावे मंत्रोच्चार करावा एकशे आठ मण्यांची जपमा ओढावी आणि किमान एक आरती म्हणून पूजेची सांगता करावी या सगळ्या गोष्टींना तास दोन तास लागतात असे नाही थोडीशी पूर्वतयारी साहित्याचे नियोजन आणि शुद्ध सात्विक भाव असेल तर देवपूजा यथोचित पूर्ण होऊ शकते श्री स्वामी समर्थ धन्यवाद